नमस्कार मित्रमैत्रिणींनो, भोपळ्याचे घारगे तर आपण बहुतेक वेळा बनवतोच, पण कधी आंब्याचे घारगे बनवले आहेत का? नसेल ना तर ही रेसिपी तुमच्यासाठी. अगदी पारंपरिक पद्धतीने आंब्याच्या अगदी रसातल्या किंवा गरात म्हणू शकता गूळ घालून बनवलेले आंब्याचे घारगे अगदी मस्त चविष्ट आणि अगदी उत्तम लागतात. बनवायला सोपे, नवशिकाऊसुद्धा असतील ते सुद्धा बनवू शकतात. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण इथे घ्यायचं आहे एक वाटी आपण आंब्याचा गर. अगदी याच्यामध्ये पाणी वगैरे तुम्हाला काहीच घालायचं नाही, दूध वगैरे, नुसतं आंब्याचे तुकडे घ्यायचे, मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आणि नंतर गर काढायचा. अर्धी वाटी घ्यायचा आहे गूळ. जर आंबा थोडासा आंबट असेल तर तुम्ही पाऊण वाटी गूळ घेऊ शकता. मंद आचेवर चांगला गूळ वितळू द्यायचा. अगदी छान वितळला गेला की नंतर त्याच्यामध्ये चांगलं दोन तीन वेळा त्याला उकळी येऊ द्यायची. उकळी अशा पद्धतीने आली की काय करायचं, गॅस बंद करायचा आणि अगदी थंड करून घ्यायचा. आता इथे मी हा गर चांगला थंड केला आहे आणि याला काढून घेणार आहे. आता तुमच्याकडे एक विनंती आहे की मला सर्दीमुळे माझा जरा घसा बनला आहे म्हणून जरा आवाजामध्ये फरक पडतो आहे, तर जरा माफ करा. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अगदी घट्ट दाबून एक वाटी आपण गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्याचबरोबर इथे घालायचं आहे अर्धी वाटी रवा. आता इथे बरेच जणं तांदळाचं पीठ घालतात आणि एरवीसुद्धा पारंपरिक पद्धतीने तांदळाचं पीठ घातलं जातं. हवं असल्यास तुम्ही अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालू शकता, पण इथे मी तांदळाचं पीठ न घालतासुद्धा मस्त घारगे झाले होते. तर अशा पद्धतीने सुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर बघा अशा पद्धतीने या अगदी पीठ मळून घ्यायचं, अगदी थोडंसं नरमच ठेवायचं, का का त्याच्यात रवा घातलेला आहे. छानच अगदी आपल्या मळल्यानंतर ह्याला आपण काय करायचं, थोडंसं कोरडं होऊ नये म्हणून अगदी तेलाचा हात लावायचा आणि ह्याला झाकून ठेवून द्यायचं. झाकून आपण अगदी वीस मिनिटासाठी ठेवलं तरी हरकत नाही. आता ह्या मी जे पीठ आहे ना वीस मिनिटासाठी ते व्यवस्थित ठेवीन, त्यामुळे काय होईल, रवा चांगला फुलला जाईल. अगदी वीस मिनटं झालेली आहेत आणि बघा पीठ अगदी मस्त अगदी छान असं आपलं नरम झालं आहे. का का अगोदरच आपण नरम ठेवलं होतं म्हणून ते जास्त कडक असं झालं नाही, म्हणजे आपल्याला जास्त काही मळावं लागलं नाही. पटकन उचलायचं आहे, पोळपाटावर ठेवायचं आहे आणि रोल करायचं. आता मला हे पीठ थोडं जास्त वाटतं, रोल होत नाही आहे, म्हणून मी काय केलं, अर्धं घेतलं आहे आणि अर्धं बाजूला ठेवलं आहे आणि अर्ध्याचे रोल करायचं. आता रोल केल्यानंतर लाटी तुम्हाला लहान मोठी जितकी करायची तितकी तुम्ही करायची. म्हणजे काय होईल, लाटा आपण करून ठेवल्या असेल तर आपल्याला जेव्हा आपल्या घारगे आहेत ना आपल्याला तळायलाही सोपे जातात आणि लाटायलाही सोपे जातात. आता बरेचसे मी करून घेतलेत, ते इथे आपण लाटा लाटून घ्यायच्या. लाटा लाटताना काय करायचं, फक्त अगदी जरासं हलकंसं तेल लावायचं पूर्वीप्रमाणे आपण त्याला लाटायचं. जर मोठा असेल तर थोडासा मोठा करायचा, लहान असेल तर लहान. तुम्हाला जितका तुमचं जेवढा तुम्ही लाटी घेणार ना त्या पद्धतीने. आता अशाच पद्धतीने आपण लाटी अगदी व्यवस्थित लाटून घ्यायची. एक लाटी लाटून झाली की पटकन मी काय करते, त्याच पोळपाटावर ठेवून पुन्हा दुसरी लाटी लाटते. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या लाटी लाट लाट्या लाटून घ्यायच्या, जितकं झालं तितक्या. आणि अगोदरच लाटा लाटतानाच कढईमध्ये तेल अगदी अगोदरच गरम करायला ठेवायचं, म्हणजे चांगलं कडकडीत होईल. तेल चांगलं बघा इथे कडकडीत गरम झालं आहे. गारगा सोडायचा, जराही झारा लावायचा नाही, अगदी झाऱ्याने त्याच्यावरती थोडंसं असं तेल सोडायचं. तेल सोडल्यामुळे काय होतं, गारगा अगदी मस्त टम्म फुगला जातो, अगदी छान फुगला जातो. मस्त फुगलाय तर त्याला उलट करायचा, तोपर्यंत बाजूने दुसरा सोडायचा. कढई मोठी असल्यामुळे तुम्ही तीन तीन सुद्धा करू शकता. आता तोही पुन्हा उलट केलाय. आता दुसरंही आपण त्याच्यावरती तेल सोडायचं आणि तो सुद्धा आपण अशाच पद्धतीने त्याला उलट करून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, गारगे अगदी छान होतं आणि मात्र गारगा अगदी चांगला खरपूस चांगला अगदी तांबूस होईपर्यंत अगदी त्याला तळून घ्यायचा. गारगा एक झाला आहे तर दुसराही आपण अशाच पद्धतीने करून घ्यायचे आणि बाकीचे जे आहेत ना ते सुद्धा आपण अगदी मस्त तळून घ्यायचे. छानच अगदी रंग बघा किती छान आलेला आहे, सुरेख असा छानच आपले घारगे रेडी झालेले, तेलकट जराही होत नाही, खायला अगदी मस्त उत्तम लागतात. आवाजावरूनच कळतं की ते किती खुसखुशीत असे होतात. नक्की तुम्ही ट्राय करायचे. अगदी कैरीच्या लोणच्याबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही एखाद्या दुधामध्ये आंब्याची फोड वगैरे घालून तसंही खाऊ शकता, तुम्हाला जसं आवडतं तसं. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आहे. नवे असाल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर चला त्याचबरोबर पुन्हा भेटायचं एका नव्या रेसिपीबरोबर.